नमस्कार, मी बावी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी मावलई तलाव या ठिकाणी उभा आहे. हा 1976 साली म्हणजे 1972 साली हा तलाव मंजूर होऊन 1976 साली हा तलाव बांधला गेला होता. म्हणजे आता जवळपास 50 वर्ष हे तलाव पूर्ण होऊन उलटलेले आहेत आणि आम्ही सध्या आता भिंतीवर आहे तलावाच्या. या तलावाबद्दल सांगायचं झालं तर हे तलाव असे एक सुंदर अशा डोंगरपट्ट्यामधला हा तलाव आहे. या तलावाच्या खाली बावी एक 3500 लोकसंख्येचं एक बावी आमचं गाव आहे आणि पुढं हे याचं पाणी लिंबोडी प्रकल्पामध्ये जातं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की ह्या तलावाला धोका पोहोचण्याची शक्यता आहे. आता आपण पाहिलं तर या ठिकाणी आमचे गावकरी उभे आहेत. तर जगन्नाथ सोनवणे म्हणून इथले शेतकरी आहेत आणि तलावाच्या कडेला त्यांचं शेती आहे, घर आहे. आता या तलावाची जर भिंत पाहिली आपण तर ही तलावाची भिंत आहे आणि तलावाच्या भिंतीच्या बरोबरीनं म्हणजे साधारण आपण पहा याच्यामध्ये 3 ते 3.5 फूट पाणी या तलावाच्या भिंतीच्या खाली 3 ते 3.5 फूटच पाणी आहे. म्हणजे हे शेतकरी सांगतील की तलावाचं पाणी कुठपर्यंत आलं होतं. तुम्ही मला सांगा कुठपर्यंत पाणी आलं होतं?
पाणी काय इथपर्यंत आलं होतं, फक्त 2 फुटाच्या हे राहिलं होतं वर 2 फुटच्या
म्हणजे इथपर्यंत पाणी आलं होतं.
पाणी आलं होतं.
तर जर पाऊस जर जोराचा असता तर पाणी उलटलं असतं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
अजून
आणि 50 वर्षाचे तलाव आहे हा. या तलावाची भिंत पुन्हा एकदा बांधली पाहिजे, तलाव पुन्हा एकदा याचं उकरला पाहिजे आणि भिंत पुन्हा एकदा नवीन बांधली पाहिजे, एवढी आम्हाला विनंती, आमची विनंती आहे. आणि ह्या तलावाकडे प्रशासनाने तातडीने या ठिकाणी भेट द्यावी. हा तलाव फुटण्याच्या मार्गावर आहे असं आमचं मत नाही, परंतु जर का जोराने पाऊस आला तर हा तलाव फुटू सुद्धा शकतो. त्यामुळे माझी एक विनंती आहे जिल्हाधिकारी महोदय आणि महाराष्ट्र शासनाला की कृपया आपण तातडीने या ठिकाणी उपाययोजना करावी आणि जे काही संभाव्य धोका आहे तो धोका टाळावा ही विनंती.